शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा आणि मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री नारी शक्ती योजनेचा शुभारंभ गुरुवार दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता. ठिकाण थत्ते मैदान, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं प्रमुख उपस्थिती माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब, खासदार कल्याण लोकसभा मतदारसंघ. विशेष उपस्थिती वाढदिवसानिमित्त सुप्रसिद्ध गायक, महाराष्ट्राचे लाडके संगीतकार अजय अतुल यांच्या विशेष उपस्थितीत बहारदार गीतांची मैफिल. निमंत्रक माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, अभिष्टचिंतन सोहळा गौरव समिती व सर्व शिवसैनिक, अहमदनगर जिल्हा.